सर्वांना माझा नमस्कार. मी खुशी धुमाळ. आज बारा जानेवारी माँसाहेब जिजाऊ यांची जयंती. जयंतीनिमित्त मी मासाहेबांना मानाचा मुजरा करते आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दल दोन शब्द बोलते. काय सांगू त्या माऊलीची गाथा, काय सांगू त्या माऊलीची गाथा, जिने वाघाला जन्म दिला, शिवरायांना संस्कारित केले आणि स्वराज्याचे पाहिलेले स्वप्न त्यांनी शिवरायांच्या कार्यातून पूर्ण केले. जहागिरींचा कारभार सांभाळला. त्या केवळ माताच नव्हत्या तर त्या केवळ माताच नव्हत्या तर रणनीतिकार, योद्धा आणि व्यवस्थापक होत्या. जिजाऊ म्हणतात जिजाऊ म्हणतात ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. आणि आज प्रत्येक स्त्रीला याची गरज आहे. मुलींना मेहंदी, ब्युटी पार्लर शिकवण्याऐवजी कराटे, बॉक्सिंग, स्वतःचे संरक्षण करायला शिकवा. यातूनच खऱ्या अर्थाने जिजाऊंना अभिवादन होईल, जिजाऊंना अभिवादन होईल. शेवटी एवढंच म्हणते शेवटी एवढंच म्हणते, महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. अंधारलेल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू, तेजस्वी किरण तू. धन्यवाद.